हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आता साधारण 8 वाजलेले आहेत सकाळचे. तर इकडे ना मी थोडा चहा घेत होती. मोना इकडे तिच्या ब्लाऊजची कटिंग करत होती. तर तिला 2 ब्लाऊज शिवायचे होते, मात्र आता तेवढा वेळ नव्हता आणि तिने माझ्या मशीनवर आता तिचे ड्रेस वगैरे जे आणले होते त्याची फिटिंग वगैरे केली होती. तर जी मशीन आहे माझी ते एकदम फ्री चालते. तर ती म्हणाली की माझे ब्लाऊज लवकर शिवून होईल म्हणून, मशीन छान आहे तर. त्यामुळे मग तिने एक ब्लाऊज शिवून घेतला आणि एक ब्लाऊज तिने माझ्या मोठ्या जाऊकडे शिवायला टाकलं होतं, कारण त्याही ब्लाऊज वगैरे शिवतात बाहेरचे वगैरे. तर मोनाला ना ब्लाऊज हिंगणघाटलाच शिवायला टाकायचे होते, कारण मी जसं की सांगितलं आता 6 महिनेच झाले आहे त्यांना बँगलोरला शिफ्ट होऊन. तर आता तिचं येणं झालं होतं म्हणून तिला वाटलं की ब्लाऊज टाकून देते आणि जेव्हा येईल मग घेऊन जाईल, कारण आता तिथे अजून तिला विशेष काही माहिती नाही आहे की कुठे ब्लाऊज वगैरे चांगले शिवून मिळतात म्हणून. तर म्हणून तिने एक ब्लाऊज स्वतः शिवून घेतलं, कारण तिला येतं शिवता, आणि एक ताईकडे टाकलं होतं तिने शिवायला, कारण 1-2 दिवस होती ती, तर तेवढ्या वेळात म्हणजे मग ताईने पण तिचं ब्लाऊज वगैरे देऊन दिलं होतं शिवून. तर इकडे माझी देवपूजा वगैरे सगळी झाली होती आणि मग त्यानंतर इकडे श्रवण आणि त्याचे बडे पप्पा दोघांचाही इकडे व्यायाम सुरू आहे, सूर्यनमस्कार करत होते ते दोघंही. तर आमच्या घरासमोरची जी जागा आहे ना, तर पूर्ण मोकळी आहे ही. तर अजून म्हणजे घरं वगैरे इथे बनायची आहे पूर्ण, काही बनलेले आहे, भरपूर जागा तरी मोकळीच आहे. तर पावसामुळे ना सगळं जिकडे तिकडे हिरवंगार होऊन जात असतं आणि उन्हाळ्यामध्ये अगदी ओसाड पूर्ण वाळून जात असतं. तर आता सगळं जिकडे तिकडे हिरवंगार आहे, त्यामुळे ना बकऱ्या इथे चरायला आलेल्या होत्या. आणि मग मोनाची देवपूजा वगैरे करून झाली आणि त्यानंतर ती तिचं ब्लाऊज शिवायला बसली होती, कारण नंतर मग दुपारी तिला मामाकडेही जायचं होतं इकडनं. काय बनवत आहे श्रवण?
Carrom board.
Carrom बोर्डची डिझाईन. आज अपेक्षा घरी नाही आहे, शाळेत गेली आहे ती. श्रवण बोर होत आहे का? नाही बोर होत आहे?
चालू आहे त्याचं काहीतरी करणं, ड्रॉइंग बनवून राहिलेला आहे तो. चला, तर सगळा स्वयंपाक वगैरे झाला होता माझा. आता फक्त गॅसवर भात होऊन राहिलेला आहे. तर भाजीमध्ये मी ना पातीच्या कांद्याचं ना छान बेसन केलं होतं, तर ते मोनाला आवडतं म्हणून बनवलं होतं. आणि मग थोडी फुलगोबीची भाजी केली होती आणि शेंगदाणे, लाल मिरची आणि लसणची चटणी केली होती. तर छान वाटते ही चटणी खायला, कोरडी असते आणि भरपूर दिवस टिकते बनवून ठेवली की. त्यानंतर मग जेवण करायला बसलो आम्ही. तर अपेक्षा वगैरे यायची होती अजून शाळेतनं आणि मग हेही अपेक्षाला घेऊन आले होते दुपारी शाळेतनं. तर मग मी थोडं स्वीट मागवलं होतं, कारण मी काही घरी बनवलं नव्हतं आता गोड वगैरे. तर मी रसगुल्ले सांगितले होते यांना, मात्र ते राजभोग घेऊन आले होते. तर ते ना अगदी 4 रसगुल्ल्याच्या बरोबरीत असते, त्यामुळे ते तेवढं खाणं होत नाही, म्हणून मग मी अर्धे अर्धेच केले होते सगळ्यांसाठी. आणि मग मोना निघाली होती जाण्याकरिता. तर इथनं ती आता मामाकडे जाणार, तिथे 2 दिवस राहणार, त्याच्यानंतर मग मम्मीकडे म्हणजे माहेरी हिंगणघाटला जाणार आहे. तर तिथे 2-3 दिवस थांबणार आहे ती मम्मीकडे आणि मग तिचं रिटर्नचं तिकीट आहे. आता संध्याकाळची वेळ आहे आणि आज आहे साक्षी सार्थकचा वाढदिवस. साक्षी सार्थक म्हणजे माझे पुतणे, तर ते दोघंही ट्विन्स आहे. तर त्यांचाच वाढदिवस आहे आता. अपेक्षा सक्षम गेलेले आहे, आता मी जाते. आणि मगाशी गेले होते ते, थोडं डेकोरेशन वगैरे जे काही आहे बलून्सनी वगैरे सगळ्या मुलांनी मिळून केलेलं आहे छान. तर दाखवते मी पुढे तुम्हाला. तर चला जाऊया सगळे बर्थडेला, चला जाऊया. तर बघा असं छान डेकोरेशन केलेलं होतं गोल्डन आणि ब्लॅक कलरच्या बलून्सनी. आणि सगळे आलेले होते बर्थडेसाठी, माझ्या आतू सासू वगैरे, माझ्या ननद वगैरे आता येत आहे त्या. आणि मग हे देखील आले होते, सगळेच होते वाढदिवसाला. आणि हे दोघंही ट्विन्स आहेत आणि आज यांचा ना 18वा वाढदिवस आहे दोघांचाही. 18 वर्षाचे कंप्लीट झालेले आहे दोघंही. तर छान असा केक आणलेला होता बघा, मस्त कलरफुल केक आहे, साक्षी आणि सार्थक लिहिलेला आहे. तर अगदी अपोजिट दिसतात दोघंही जण. तर मग सगळ्यांनी ना एक एक करून अक्षवान वगैरे करून घेतलं त्यांचं. तर माझ्या ननद वगैरे आल्या होत्या मग. आणि आमच्याकडे कुठलाही कार्यक्रम म्हटला की घरचीच म्हणजे भरपूर जणं असतात की बाहेरच्यांना कोणाला बोलवण्याची गरज नसते. आणि अगदी छोटासा जरी कार्यक्रम असेल तरी तो छान मोठा होत असतो. आणि आता वाढदिवसाची अगदी सुरुवात झालेली आहे आमच्या घरी. आता यांचा झाला की अपेक्षाचा येणार आणि त्यानंतर मग आस्थाचा येणार. तर असे सगळे वाढदिवस आता रांगेने असणार आहे, तुम्हाला ते सगळे व्लॉगमध्ये दिसणारच आहे. आणि ज्यावेळी ना माझं लग्न झालं होतं तेव्हा साक्षी सार्थक दोघंही 3 महिन्याचे होते फक्त. तर त्यांचं सगळं बालपण वगैरे सगळं बघितलेलं आहे मी.
तर मग सगळ्यांचं औक्षवान वगैरे करून झालं होतं त्यांना. आणि मग सगळे मिळून काही फोटोज वगैरे काढून घेतले आम्ही, कारण या एक आठवणी असतात. तर बघा, नंतर केक कटिंगचा कार्यक्रम सुरू झालेला होता. तर बघा कसा करतोय तो. आणि सगळं फनी सुरू होतं, मात्र मी तो साऊंड ठेवू शकली नाही, कारण तेव्हा ना ब्लूटूथवर गाणे सुरू होते आणि ते टाकता येत नाही, कारण त्याच्याने कॉपीराईट क्लेम वगैरे येण्याची शक्यता असते थोडीशी. त्याच्यामुळे तो साऊंड मला बंद करावा लागला. तर बघा, अशा पद्धतीने छान असा वाढदिवस वगैरे मस्त सेलिब्रेट झाला होता आणि सगळे मस्त एन्जॉय करत होते. आणि मग सगळ्यांसाठी नाश्ता वगैरे काढून घेतला आम्ही. आणि आता नाश्ता वगैरे झाल्यानंतर सगळे आता मंदिरात वगैरे जाणार आहोत, कारण आता नवरात्र सुरू आहे. तर तुम्हाला माझ्या रोजच्या व्लॉगमध्ये दिसतच आहे की संध्याकाळी कशी धावपळ असते सगळी. तर आता पटकन मग हे सगळं आवरलं की मंदिरात जाण्याची घाई असणार आहे, कारण मग आरतीलाही जायचं आहे. तर चला आता सगळ्यांचा नाश्ता वगैरे सुरू होता इथे. नाश्ता वगैरे आम्ही लवकरच मग करून घेतला, कारण मंदिरात जायचं होतं. कारण मग आरती, त्याच्यानंतर मग गरबा वगैरेही राहतो. तर सगळं ते 10:30 वाजेपर्यंत राहतं. आणि गरबा झाल्यानंतरही परत त्या गरबा मंडपामध्ये देखील ना आरती होत असते तिथे. तर ती सगळी करूनच मग आम्ही 10:30ला घरी येत असतो.
आजचा ग्रीन कलर आहे, त्यामुळे मी ही ग्रीन साडी मेहंदी कलरमध्ये आहे थोडी, तर ही साडी घातलेली आहे. तर चला आरतीला जाऊन येते आणि आता व्लॉगचा एंड इथेच करते. तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.